Hello lovely ladies, welcome. या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. Thank you so much for joining. Me Maithili Savant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील डिव्हाइन फेमिनिन एनर्जीशी कनेक्ट करून स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं आणि आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं यासंबंधी मार्गदर्शन करते. या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे मी तुम्हाला अशा स्त्रियांमधील पाच क्वालिटीज सांगणार आहे की ज्या क्वालिटीज पुरुषांना प्रचंड आवडतात. ओके, प्रत्येक स्त्रीला असं वाटतं की मनाजोगता जोडीदार माझ्या आयुष्यात मला मिळावा, माझ्या प्रेमाच्या रिलेशनशिपमध्ये अधिकाधिक प्रेम राहावं, बरोबर? सो याकरताच आपण या पाच Feminine Qualities जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. याच्यामधली पहिली क्वालिटी आहे ती म्हणजे स्माईल. ओके, रिसर्च असं सांगतं की ज्या स्त्रिया स्माइलिंग फेसच्या आहेत ना, स्माइल करतात जास्तीत जास्त, त्या इतर स्त्रियांपेक्षा खूप जास्त सुंदर दिसतात. ओके, तर त्याच्यामुळे स्माइलचा अर्थ तुम्हाला सुंदर असण्याची गरज आहे, खूप छान गोरा रंग असायला पाहिजे, खूप सुंदर तुम्ही दिसत असायला पाहिजे, असं बिलकुल नाहीये. तर तुम्ही जेव्हा स्माइल करता तेव्हा तुम्ही पुरुषांना अप्रोचेबल वाटता. ओके, तुम्हीच विचार करा ना, समजा तुम्ही एखाद्या अनोळखी ठिकाणी गेला आहात आणि तिकडे तुम्ही पत्ता शोधता आहात, let's say, ठीक, आणि तिथे तुम्हाला काही माणसं दिसली, काही बायका दिसल्या, माणसं दिसली, ओके, आणि त्यापैकी सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एकदम सिरियस भाव आहे, फक्त एक स्त्री अशी स्माइलिंग फेसची आहे, वेलकमिंग वाटते तुम्हाला. तर तुम्ही काय करणार? तुम्ही त्या स्त्रीकडे जाणार आणि तिलाच पत्ता विचारणार, बरोबर? हे आपल्याबरोबर आपण नेहमी होताना पाहतो, आपण स्वतः तशा पद्धतीने ऑपरेट होतो. सेम पुरुषांना ही गोष्ट लागू होते. ज्यावेळेला तुम्ही स्माइलिंग फेसच्या असतात त्यावेळेला तुम्ही जास्त आनंदी आहात तुमच्या आयुष्यामध्ये, तुमचं स्वतःवरती प्रेम आहे, आयुष्यावरती प्रेम आहे, हे त्यातनं प्रतीत होतं आणि त्याच्यामुळे पुरुष तुम्हाला तुमच्या प्रेमात पडतात इनफॅक्ट. ओके, त्यांना तुम्ही खूप आवडता. सो ही क्वालिटी नंबर 1 आहे. सो जेव्हा जेव्हा तुम्ही डेटवरती जाणार आहात, एखाद्या नव्या मुलाला पाहायला जाता आहात, त्यावेळेला प्लीज वेअर your smile. तो तुमचा एक महत्वाचा दागिना आहे जो तुम्हाला घातलाच पाहिजे त्यावेळेला. ठीक आहे. सो त्याच्यानंतर क्वालिटी नंबर 2 म्हणजे केअरिंग नेचर. ठीक, याकरता मी तुम्हाला एक उदाहरण देते. म्हणजे मी आणि माझा नवरा जेव्हा पहिल्यांदा आम्ही हॉटेलमध्ये भेटलो ना, त्यावेळेला तिथे एक म्हातारा माणूस होता आणि त्या म्हातारा माणसाला अशी पायऱ्या चढता येत नव्हत्या. तिथे पायऱ्या होत्या आणि त्याला चढता येत नव्हत्या. आणि तेव्हा मी फिजिओथेरपिस्ट म्हणजे फिजिओथेरपीला ऍडमिशन घेतलेली होती आणि मी ते शिकत होते. आणि त्याच्यामुळे मी लगेचच त्या माणसाकडे जेन्युइनली गेले आणि मी त्या माणसाला सांगितलं की मला तुम्हाला मदत करू द्या, let me help you with this. आणि मी त्यांचा हात धरून त्यांना त्या पायऱ्या चढायला मदत केली. आणि ते माझं जे जेस्चर आहे ना, ते माझ्या नवऱ्याने पाहिलं आणि तो मला अजूनही सांगतो की मैथिली, तेव्हा मी तुला त्या माणसाला मदत करताना पाहिलं आणि तेव्हाच मला वाटलं की ही मुलगी जी इतक्या अनोळखी व्यक्तीलाही मदत करते आहे, ती माझ्या कुटुंबाला नक्कीच खूप प्रेमाने ट्रीटमेंट देणार आहे, प्रेमाने ट्रीट करणार आहे. सो तेव्हाच माझा निर्णय झाला की she is the one. So हे जे आपलं काइंड नेचर आहे ना, केअरिंग नेचर आहे, ते मुद्दाम असं दाखवण्याची गरज नाही. जेव्हा जेव्हा तुम्हाला शक्य आहे एखाद्या व्यक्तीला मदत करणं, तेव्हा तेव्हा तुम्ही जेव्हा मदत करता त्यावेळेला इतर लोकही तुम्हाला पाहत असतात आणि त्याच्यातनं ते तुमच्याबद्दलचं एक परसेप्शन मनामध्ये क्रिएट करत असतात. सो जेव्हा पुरुष तुम्हाला असं कुणाला मदत करताना पाहतात, एखाद्या पाळीव प्राण्याला छान तुम्ही ट्रीट करता आहात, एखाद्या रस्त्यावरच्या माणसा जनावराला तुम्ही खूप छान प्रेमाने अगदी त्याला खाऊ पिऊ घालता आहात, प्रेम दाखवता आहात, केअर दाखवता आहात, म्हाताऱ्या माणसांना तुम्ही केअर दाखवता आहात, you come across as caring person आणि तुमच्यातली तीच गोष्ट पुरुषांना खूप आवडते आणि ते तुमच्या प्रेमात पडतात. सो ही नंबर 2 गोष्ट आहे की ज्याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही एखादा पुरुष अट्रॅक्ट करू शकता. तुमच्या जनरल तुम्ही जशा वागता आहात तसं वागू. तुमचं जे केअरिंग नेचर आहे त्या केअरिंग नेचरने तुम्ही वागत राहिलात, अर्थातच पुरुष तुमच्या प्रेमात पडणार आहे. सो त्यानंतर तिसरी गोष्ट आहे ती म्हणजे जॉयफुल रिसिव्हिंग. बऱ्याच माझ्या क्लायंट्स ज्या आहेत त्या स्मार्ट, सक्सेसफुल, करिअर ओरिएंटेड, स्वतःचे पैसे कमवणाऱ्या इंडिपेंडंट स्त्रिया असतात. आणि होतं काय, त्यांच्यामध्ये ती मॅस्क्युलिनिटी एवढी जास्त असते ना की सगळं मी करू शकते, मी इंडिपेंडंट आहे, मला कुणावरती अवलंबून राहायला आवडत नाही. आणि त्याच्यामुळे त्यांचं ते रिसिव्हिंगचं चॅनल ब्लॉक असतो. लोकांनी केलेली मदत, लोकांनी केलेली जे प्रेम दाखवलेलं आहे त्या त्या स्वीकारू शकत नाही. बऱ्याचदा असं होतं की माझ्या क्लायंट्सचेच अनुभव मी तुम्हाला सांगते की ते एखाद्या हॉटेलमध्ये जातात आणि त्या पुरुषाला खरोखरच ते आवडलेले असतात आणि त्यावेळेला पुरुष म्हणतो की let me handle the bill, हे बिल मी देतो, काही हरकत नाही. त्याला त्यांच्यातली ती इंडिपेंडंट स्त्री लगेचच मॅस्क्युलिनिटी बाहेर येते आणि त्या म्हणतात की नाही नाही नाही, आपण 50-50 करायचं बिल. ओके, सो त्यामुळे काय होतं माहिती, हे खूप अनग्रेटफुलनेसचं लक्षण आहे की समोरची व्यक्ती बिल पे करायला बघते आहे आणि त्याद्वारे त्यांना आपल्याला मदत करायची आहे, आपल्याला छान ट्रीट करायचं आहे. सो त्यावेळेला जर आपण आपला जर रिसिव्हिंगचा चॅनल ब्लॉक असेल ना, मदत घेण्याचं चॅनल ब्लॉक असेल तर आपण त्या सगळ्या सिच्युएशनला मेस्टअप करू शकतो. आणि I am guilty one, मी सुद्धा आधी अशीच होते आणि त्याच्यामुळे मला माझ्या रिलेशनशिपमध्ये पण सुद्धा खूप स्ट्रगल करायला लागला की माझ्या नवऱ्याचे पैसे पण दिलेले मी स्वीकारायचे नाही. सो ते रिसिव्हिंगचं चॅनल कुठेतरी ब्लॉक होतं. तर मला तुम्हाला हे सांगायचं आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, ज्या वेळेला एखाद्या व्यक्तीला देण्यात आनंद तेव्हाच मिळतो जेव्हा घेणारा कृतज्ञतापूर्वक ते घेत असतो. आणि feminine energy is all about receiving love, receiving gifts. So त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा तुमच्या पूर्ण फेमिनिन एनर्जीमध्ये असता त्यावेळेला तुम्ही तुमच्या पार्टनरनी, तुमच्यासाठी एखाद्या पुरुषाने जर तुम्हाला काही मदत ऑफर केली तर ती तुम्ही सहज स्वीकारता, कृतज्ञतापूर्वक स्वीकारता. Thank you so much, I really appreciate असं म्हणून. आणि त्यामुळे त्या पुरुषामधली मॅस्क्युलिनिटी खूप जास्त पॉवरफुल व्हायला लागते. सो लव्ह रिलेशनशिपमध्ये जर तुम्ही ऑलरेडी असाल तर तुम्ही हे प्रॅक्टिस केलं पाहिजे, जॉयफुल रिसिव्हिंग करायला स्टार्ट केलं पाहिजे आणि त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या रिलेशनशिपमध्ये नक्कीच होणार आहे, डेफिनेटली होणार आहे. So do that. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वालिटी आहे ती म्हणजे लिसनिंग. बऱ्याच जणांचा असा समज असतो की कम्युनिकेशनमध्ये आपण दुसऱ्याशी काय बोलतो, काय शब्द वापरतो त्यांना खूप जास्त महत्व आहे. परंतु ऍक्च्युली आपण दुसऱ्याचं किती छान ऐकतो याला खूप जास्त महत्व आहे. आणि ही जी लिसनिंग क्वालिटी आहे ती एक नर्चरिंग क्वालिटी आहे, स्त्रियांमधली प्रेमाची क्वालिटी आहे. सो ती क्वालिटी जेव्हा तुम्ही प्रॅक्टिस करायला लागता, पुरुषांना ती क्वालिटी खूप आवडते. कारण बहुतांश स्त्रियांच्या मनामध्ये ना भावनांचा खूप गोंधळ असतो आणि त्यांना खूप बोलायला आवडतं, खूप त्या बोलतात विविध विषयांवर, एका विषयावरनं दुसऱ्या विषयावर, दुसऱ्या विषयावर तिसऱ्या विषयावर खूप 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 बोलतात. आणि ती गोष्ट ना फार अनॉइंग होऊ शकते पुरुषांसाठी. सो त्याच्यामुळे जेव्हा तुम्ही डेटवरती जाणार आहात किंवा तुमच्या पार्टनरशी बोलता किंवा इतर कुणाशीही तुम्ही बोलता आहात फॉर that matter, तुम्हाला कमी बोलायचं आहे आणि जास्त ऐकायचं आहे. डेटिंग सिनारिओमध्ये जेव्हा तुम्ही समोरच्याचं छान ऐकता आणि स्वतःबद्दल कमी बोलता त्यावेळेला तुम्हाला दुसऱ्या व्यक्तीच्या बद्दल जास्त माहिती कळते आणि ते आपल्या रिलेशनशिपसाठी खूप फायद्याचं आहे ना, आपल्याला निर्णय घेण्यासाठी खूप जास्त फायद्याचं होऊ शकेल. ज्याला जर तुम्ही स्वतःच स्वतःबद्दल बोलत राहिलात तर तुम्हाला तेच माहिती जे तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे तेच तुम्ही सांगणार आहात आणि there is no help, there is no help to you. त्यामुळे तुम्हाला डेटिंग सिनारिओमध्ये जास्त ऐकायचंय, ते तुमच्या फायद्यासाठी पण आहे चांगलं. आणि त्याचबरोबर दुसऱ्याचं जेव्हा आपण शांतपणे ऐकतो त्यावेळेला समोरच्या व्यक्तीला सीन अँड हर्ड अशी फिलिंग येते. हिने माझं ऐकलं, मला समजून घेतलं, मला वेळ दिला.
ते तुमच्या प्रेमात पडतात. ओके, सो लिस्निंग ही एक क्वालिटी आहे की ज्याच्यामुळे तुमच्या प्रेमात पुरुष पडतात. So practice that. आणि जर लिस्निंग तुम्ही शिकू इच्छित असाल, लिस्निंग कसं करायचं, कम्युनिकेशन मध्ये लिस्निंग हा एक मोठा पार्ट आहे आणि तो कसा करायचा हे जर तुम्हाला शिकायचं असेल तर प्लीज जॉईन my community. माझी ग्लो गर्ल्स कम्युनिटी आहे, त्यामार्फत मी हे वेगवेगळे वर्कशॉप्स घेत असते आणि त्या वर्कशॉप्समध्ये तुम्हाला लिस्निंग बद्दल शिकता येईल. सो Elevate हा माझा प्रोग्राम आहे, जो एक वर्षाचा प्रोग्राम आहे. मी अशा स्त्रियांना ऑफर करते ज्यांना आयुष्यामध्ये प्रेम हवं आहे, आयुष्यात पार्टनर हवा आहे किंवा त्यांच्या एक्झिस्टिंग लव्ह रिलेशनशिपला त्यांना अधिक जास्त सुंदर बनवायचं आहे, अधिक जास्त प्रेमाचं बनवायचं आहे. त्यांच्याकरता मी हा Elevate हा प्रोग्राम घेऊन आलेला आहे. या प्रोग्रामला तुम्ही साइन अप करू शकता. Okay, so back to the video. Next point तो म्हणजे स्त्रियांमधली कोणती क्वालिटी पुरुषांना खूप आवडते? तर शेवटची क्वालिटी म्हणजे स्त्रीचं भावनिक दृष्ट्या इंटेलिजंट असणं. ओके, बऱ्याच स्त्रियांना त्यांच्या भावना मॅनेज करता येत नाहीत. त्यांना काही काही स्त्रियांचा पॅटर्न असतो की गिल्ट घेण्याचा पॅटर्न. छोट्या छोट्या गोष्टीत त्या खूप स्वतःला गिल्ट घेत असतात. म्हणजे अगदी सोपं साधंसं कारण असेल ना की नवऱ्याला डबा दिला नाही, पूर्ण दिवसभर त्या गिल्टमध्ये जगतात. किंवा मी असं असं ह्याला बोलले, 10 दिवस त्यांचे गिल्टमध्ये जातात. सो गिल्टचा पॅटर्न असतो. काही स्त्रियांचा विक्टिमचा पॅटर्न असतो की मलाच सगळे बोलतात, मलाच सगळं सांगतात, मी किती बिचारी आहे, मी किती सहन करते आहे, अशा पद्धतीचा. सो अशा पद्धतीचं ते भावनिक आंदोलनामध्ये ना त्या गुंतत जातात आणि तो एक डाऊनवर्ड स्पायरल आहे. त्याच्यामुळे या अशा पद्धतीच्या पॅटर्नमध्ये असलेल्या स्त्रिया स्वतः पलीकडे लोकांना पाहू शकत नाहीत आणि त्याच्यामुळे त्यांना इमोशन्सचा टर्ब्युलन्स असल्यामुळे त्यांच्या मनात रिलेशनशिपमध्ये इश्यू येतात. नवीन व्यक्तीला त्या अट्रॅक्टिव्ह वाटत नाही. सो त्याच्यामुळे आपल्या इमोशन्सला मॅनेज करता येणं, त्याचं व्यवस्थित व्यवस्थापन करता येणं हे शिकणं आपल्याला फार गरजेचं आहे. सो जी इमोशनली इंटेलिजंट स्त्री आहे ना, तिला बरोबर माहिती आहे कुठल्या इमोशनचा कुठे कसा फायदा करायचा, समोरच्याची कोणती इमोशन केव्हा ट्रिगर करायची आणि त्याचा वापर स्वतःच्या आयुष्यामध्ये अजून प्रेम निर्माण करण्यासाठी, कम्पॅटेबिलिटी तयार करण्यासाठी कसा करायचा. So she is highly intelligent on emotions. So अशा पद्धतीची जी स्त्री आहे तिच्या अर्थातच पुरुष प्रेमात पडतात, कारण पुरुषांना ना भावनिक ज्या गोष्टी आहेत त्या हँडल करण्यासाठी ट्रेनिंग मिळालेलं नसतं. एखादी स्त्री खूप रडायला लागली ना की त्यांना खूप भीती वाटायला लागते, अरे बापरे आता हिचं काय करू, तुला काय हवं ते देतो पण रडणं बंद कर बाई आता असं, किंवा ते तिथून निघूनच जातात, कारण त्यांना ते ट्रेनिंगच नाहीये ना.
इमोशन्सना कसं हाताळायचं लहानपणापासून त्यांचं ते ट्रेनिंग झालेलं नाही. They are wired differently, they are logical आणि रॅशनल स्पीशीज. सो त्याच्यामुळे आपल्याला आपल्या भावनांचं व्यवस्थापन करण्यासाठी कोचची मदत घेणं गरजेचं आहे, स्वतःवर काम करणं गरजेचं आहे, इनर वर्क करणं गरजेचं आहे. सो आपल्या भावनांचं ओझं आपल्याला दुसऱ्यांवर टाकता कामा नये. त्याच्यामुळे रिलेशनशिपमध्ये टेन्शन येऊ शकतं आणि डेटिंगमध्ये मिळालेले पुरुष गायब होऊ शकतात, तुम्हाला गोस्ट करू शकतात. ओके, मी अनेकदा माझ्या कम्युनिटीमधल्या स्त्रियांना पाहते, पहिल्या भेटीतच ते त्या मुलाबरोबर अगदी त्यांचा पास्ट लाईफ ट्रॉमा, त्यांच्या सगळ्या इन्सिक्युरिटीज, पास्ट रिलेशनशिप्स बद्दलचे ट्रॉमा सगळे शेअर करायला लागतात आणि खूप बोलतात त्याच्याबद्दल. आणि त्याच्यामुळे होतं काय, एका भेटीनंतर ती मुलं त्यांना पुन्हा फोन करतच नाहीत, त्यांना गोस्ट करतात, उत्तरच देत नाही. सो असं व्हायला नको आहे, I am sure, right? तुम्हाला पण असं वाटतं. तर त्याकरता स्वतःला आपल्याला भावनिक व्यवस्थापन करणं आणि त्या पद्धतीने स्वतःला प्रेझेंट करणं हे फार गरजेचं आहे. राईट? सो या पाच क्वालिटीज मी तुमच्याबरोबर आज शेअर केल्या, त्याचा फायदा तुम्हाला निश्चितपणे होईल. माझी विनंती आहे की तुमच्या सोबतच तुम्ही इतर स्त्रियांना सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या व्हिडिओचा फायदा होईल. ओके, सो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत stay blessed, love you, bye.